नमस्कार. शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा म्हणजेच sqaafचं रजिस्ट्रेशन कसं करायचं आणि रजिस्ट्रेशन झाल्यानंतर पुढची माहिती कशी भरायची, तर हे या व्हिडिओमधून आपण पाहणार आहे. आपण नवीन रजिस्ट्रेशन करणार आहोत म्हणून खाते तयार करा याच्यावरती क्लिक करायचं आहे. भाषा जर बदलायची असेल तर वरती इंग्लिश ज्या ठिकाणी लिहिलं आहे त्या ठिकाणी क्लिक करून तुम्ही भाषा चेंज करू शकता. मी या ठिकाणी खाते तयार करावरती क्लिक करून घेतो. क्लिक केल्यानंतर याप्रमाणे पेज दिसेल. पहिलं ईमेल I D जो चालू असेल तो या ठिकाणी टाईप करायचा. नंतर ह्या लॉग इनसाठी एक पासवर्ड क्रिएट करायचा आहे, तो पासवर्ड दोन ठिकाणी टाईप करून घ्यायचा आणि नंतर खाते तयार करा या बटनावरती इथं क्लिक करायचं आहे. मी सर्व माहिती भरतो आणि खाते तयार करा याच्यावरती क्लिक करून घेतो. क्लिक केल्यानंतर परत एकदा ईमेल I D confirm करा म्हणून या ठिकाणी दाखवत आहे. जर बदलायचं असेल तर तुम्ही इथं मेल I D बदलू शकता. जर कन्फर्म असेल तुमचा मेल I D तर ईमेल I डीची पुष्टी ऑब्लिक खात्री करा याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर जो मेल I D आपण दिलेला आहे त्या ईमेल I डीवरती एक मेल येईल, तो फक्त ओपन करून व्हेरीफाय करायचा आहे. व्हेरीफाय केल्यानंतर आपल्याला परत या ठिकाणी sqaafच्या वेबपेजवरती जाऊन लॉग इन I D आणि पासवर्ड आपला टाकायचा आहे. लॉग इन I D म्हणजेच आपला ईमेल I D आणि पासवर्ड जो आपण तयार केला होता तो पासवर्ड टाकून आपल्याला लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. मी लॉग इनवरती क्लिक करतो. लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी डिटेल्स भरून लॉग इन करून घेतो. लॉग इन केल्यानंतर या ठिकाणी शाळेची माहिती याप्रमाणे दिसेल. तुमच्या शाळेचं नाव, युडा युडायस नंबर, जिल्हा, तालुका, केंद्र हे सर्व चेक करून घ्यायचं सर्व आणि खाली मानके दिसतील एक ते अठ्ठावीसपर्यंत. आता यामध्ये काही मानके हे आम्ही भरलेले आहेत म्हणून जी भरले त्यांचा कलर हा ब्ल्यू कलरमध्ये आलेला आहे आणि जी भरलेली नाही आहेत, आता हा सहा नंबरचा जो दिसत आहे मानक क्रमांक सहा हे या ठिकाणी इथं भरलेलं नाही आहे म्हणून त्याचा कलर जो आहे हा येलोमध्ये आलेला आहे. आता पुढं आपण बघणार आहे गुगल ड्राईव्ह लिंक कशी तयार करायची आणि ती गुगल ड्राईव्हवरून कॉपी करून sqaafच्या मानकामध्ये ती पेस्ट कशी करायची हे बघून घेऊया.
तुमचं ईमेल I डीचं लॉग इन करून घ्यायचं. ईमेल I डीचं लॉग इन केल्यानंतर वरती डॉट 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 जे दिसतंय तिथं क्लिक करून ड्राईव्ह असं दिसेल, त्या ड्राईव्हवरती क्लिक करायचं, म्हणजेच गुगल ड्राईव्ह आहे तो. गुगल ड्राईव्हवरती क्लिक केल्यानंतर समोर गुगल ड्राईव्ह ओपन होईल. गुगल ड्राईव्हवर या ठिकाणी डाव्या बाजूला क्लिक करून न्यूवरती क्लिक करून न्यू फोल्डर न्यू फोल्डरवरती क्लिक करायचं आहे आणि न्यू फोल्डरवरती क्लिक केल्यानंतर इथं न्यू फोल्डर असं येईल आणि त्याला नाव द्यायचं आहे sqaaf S Q double A F आणि क्रिएटवरती क्लिक करायचं आहे. क्रिएटवरती क्लिक केल्यानंतर इथे खाली तुमचा तो फोल्डर क्रिएट झालेला दिसेल. क्रिएट झालेल्या फोल्डरवरती मी डबल क्लिक करून घेतो आणि तो ओपन करून घेतो. ओपन करून घेतल्यानंतर sqaaf जे लिहिलं आहे त्याच्या बाजूला एक ॲरो आहे, त्या ॲरोवरती क्लिक करायचं आणि शेअरवरती यायचं आणि शेअरच्या बाजूला परत एकदा शेअर आहे इथं, त्या शेअरवरती क्लिक करायचं. शेअरवरती क्लिक केल्यानंतर याप्रमाणे असं जरा थोडा वेळ लोडिंग होईल आणि याप्रमाणे जनरल ॲक्सेसमध्ये इथं रिस्ट्रिक्टेड आहे, त्या रिस्ट्रिक्टेडच्या ॲरोवरती क्लिक करून रिस्ट्रिक्टेड सिलेक्ट आहे, आपल्याला any one with the link या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर ओ डन करायचं आहे. आपण या ठिकाणी ॲक्सेस दिलेला आहे. आता या ठिकाणी पी डी एफ अपलोड कशा करायच्या ते पहिलं समजून घेऊया. न्यूवरती क्लिक करायचं आणि अपलोड फाईल अपलोड याच्यावरती क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर ज्या ठिकाणी तुमच्या पी डी एफ आहेत त्या सिलेक्ट करून ओपन करायच्या. मी एक सॅम्पल दाखवून दाखवतो. या ठिकाणी अपलोडिंगची प्रोसेस चालू आहे. मानक क्रमांक एकच मी अपलोड करून घेतोय. या ठिकाणी समोर आलेला दिसेल मानक क्रमांक एक आणि त्या पी डी एफच्या उजव्या कोपऱ्यामध्ये तीन डॉट दिसत आहेत, त्याच्यावरती क्लिक करून घ्यायचं. क्लिक केल्यानंतर खाली शेअरमध्ये यायचं. परत एकदा अजून एक विंडोमध्ये शेअर असेल च्या त्याच्या खाली कॉपी लिंक दिसतंय, त्या कॉपी लिंकवरती आपल्याला क्लिक करायचं आणि ती लिंक कॉपी करून घ्यायची आहे. लिंक कॉपी झालेली आहे, इथं दिसत आहे लिंक कॉपीड. त्याच्यानंतर परत आपल्या स्कॉपच्या लॉग इनला यायचं आणि मानक क्रमांक, आता मानक क्रमांक एकची लिंक आपण कॉपी केली म्हणून मानक क्रमांकला एक वरती मी क्लिक करून घेतो. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला स्तर कुठला हवा आहे तो पहिला सिलेक्ट करून घ्यायचा. आता हे चौथ्या स्तरात आहे, ते सिलेक्ट आहे ऑलरेडी. आणि इथं खाली जी आहे ती जी ड्राईव्हची लिंक तुमची पेस्ट करून घ्यायची, म्हणजे कंट्रोल व्ही करायचं, ती लिंक या ठिकाणी येईल आणि आल्यानंतर खाली सबमिटचं बटन हायलाईट होईल, मग त्यानंतर तिथं सबमिटवरती क्लिक करून घ्यायचं. सबमिट झाल्यानंतर सबमिट झाल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला दिसेल जो येलो कलर त्या मानकाचा होता तो चेंज होईल आणि तो ब्ल्यू कलरमध्ये येईल. म्हणजेच काय, तर ती माहिती आपण तो मानक क्रमांक आपण भरलेला आहे. परत एकदा दाखवतो कसं करायचं आहे प्रोसेस ती. या ठिकाणी न्यूवरती यायचं. न्यूवरती आल्यानंतर फाईल अपलोड करायची आहे म्हणून फाईल अपलोडवरती क्लिक करायचं. त्याच्यानंतर पी सीला ज्या ठिकाणी तुमच्या फाईल आहेत तिथून सिलेक्ट करायची. इथं अपलोडिंगची प्रोसेस चालू होईल. अपलोडिंग पूर्ण झाल्यानंतर इथं समोर तुम्हाला ते मानक, त्या मानकाची पी डी एफ समोर तुम्हाला दिसेल. फिनिश झालं. आता इथं मानक क्रमांक दोन पी डी एफ आले. उजव्या बाजूला तीन डॉटवरती क्लिक करायचं, शेअरमध्ये यायचं. इथं परत शेअरच्या खाली कॉपी लिंक आहे, त्या कॉपी लिंकवरती क्लिक करायचं, लिंक कॉपी होईल. त्याच्यानंतर sqaafच्या लॉग इनला यायचं, मानक क्रमांक दोन सिलेक्ट करायचा. त्याच्यानंतर स्तर सिलेक्ट करायचा, कुठल्या स्तरात तुम्हाला ठेवायचा आहे ते, तो स्तर सिलेक्ट केल्यानंतर खाली इथं लिंक पेस्ट करायची, म्हणजेच कंट्रोल व्ही क्लिक करून कंट्रोल व्ही कीबोर्डवरून कंट्रोल व्ही करायचं आणि सबमिटवरती क्लिक करून का सबमिटवरती क्लिक करून घ्यायचं. अशाच प्रकारे एक ते एकशे अठ्ठावीस जी मानकं आहेत ती सगळी पूर्ण झाली. यामधील काही मानकं जर तुमच्या शाळेला लागू नसतील तर त्या ठिकाणी लागू नाहीवरती क्लिक करून फक्त सबमिटवरती क्लिक करायचं आहे. आता दहा क्रमांकाचं मानक आहे ते आमच्या शाळेला लागू नाही आहे म्हणून मी त्याच्यावरती क्लिक करतो. दहा नंबरचं मानक या ठिकाणी ओपन झालं आहे, लागू नाही म्हणून आम्ही लागू नाही वरती मी क्लिक केलं आहे आणि सबमिटवरती खाली क्लिक करून घेतलं आहे. लागू नाही त्याच्यामुळे पुरावा जोडायची काही गरज नाही आहे या ठिकाणी. अशा प्रकारे एक ते एकशे अठ्ठावीस सर्व मानकं पूर्ण भरून घ्यायची आणि त्याच्यानंतर पूर्ण सबमिशन ऑब्लिक आपला प्रतिसाद पूर्ण करा याच्यावरती क्लिक करून घ्यायचं. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमचे जे मार्क आहेत ते त्या ठिकाणी जनरेट झालेले समोर तुम्हाला दिसतील. या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.